महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. तर तुम्ही पाहू शकता की महाराष्ट्र सरकारने आता लाडक्या लाभार्थी महिलांसाठी e-KYC हे अनिवार्य केलेले आहे. तर ती तुम्ही आता मोबाईलवर सुद्धा पूर्ण करू शकता. तर पुढे तुम्ही पाहू शकता की आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुम्ही e-KYC या बटनावर क्लिक करून तुमच्यासमोर या प्रकारे एक नवीन पेज समोर येईल आणि त्यानंतर तुम्ही ज्या लाभार्थी महिला आहेत तर अशा महिलांनी सर्वप्रथम आपला आधार क्रमांक येथे नमूद करायचा आणि त्यानंतर येथे दिलेला कॅप्चर कोडसुद्धा तुम्ही अशा प्रकारे टाकायचा आणि त्यानंतर चौकोनामध्ये मी सहमत आहे म्हणून टिप मार्क करायची आणि OTP या बटनावर क्लिक करून तुम्ही जो तुमचा आधार क्रमांकावर मोबाईल नंबर लिंक आहे तर त्यावर तुम्हाला एक OTP येईल आणि तो OTP नंतर तुम्ही तेथे टाकून पुन्हा एकदा सबमिट बटनावर क्लिक करायचे आणि त्यानंतर तुम्हाला पुढेच अशाच प्रकारे एक नवीन वेबसाईट उघडेल आणि त्यानंतर येथे कसे लाभार्थी क्रमांक आहे तर तेथे तुम्हाला वडील किंवा पतीचे आधार क्रमांक टाकायला लावेल. तर महिलांनी काय करावे, तर त्यानंतर तुम्ही वडील किंवा आपल्या पतीचे आधार क्रमांक टाकून हा कॅप्चर कोड टाकून तुम्ही तेथे सबमिट बटनावर क्लिक करायचे आणि त्यानंतर तुम्हाला म्हणजेच की तुमच्या वडील किंवा पतीच्या आधार क्रमांकाला जो मोबाईल नंबर लिंक आहे तर त्यावर OTP येईल. तर तो OTP तेथे नमूद करून तुम्ही पुढे सबमिट बटनावर क्लिक करावे. तर पुढे आपण तिसऱ्या टेपमधील माहिती ही इन्फोग्राफिकच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर तुम्ही पुढे पाहू शकता की आता त्यानंतर तिसऱ्या पेजवर अशा प्रकारे एक नवीन पेज उघडेल. तर त्यावर तुम्हाला सर्वप्रथम विचारले जाईल जात म्हणजेच की तुम्ही कोणत्या कास्टमध्ये आहे. तर त्यानंतर तुम्ही सर्वप्रथम तुमची कास्ट तेथे नमूद करायची आणि दुसऱ्या नंबर 1 म्हणजेच की दुसऱ्या स्टेपमध्ये सांगितलेले आहे की आता एकाच कुटुंबातील विवाहित आणि एक अविवाहित महिला जर असेल तर त्यासाठी महिलांनी होय म्हणून निवडायचे आणि त्यापेक्षा जर जास्त महिला या योजनेचा लाभ घेत असेल तर तुम्ही नाही म्हणून सुद्धा निवडू शकता. आणि बऱ्याच महिलांना प्रश्न पडलेला होता की तेथे सरकारी नोकरी नाही तर ह्या ऑप्शनला तुम्ही होय किंवा नाही तर यापैकी काय निवडायचे. तर येथे तुम्ही इन्फोग्राफिकच्या माध्यमातून माहिती घेऊ शकता की जर तेथे सरकारी नोकरी नाही तर तेथे तुम्ही लाडक्या महिलांनी होय म्हणून निवडू शकता आणि जर सरकारी नोकरीला असेल तर तुम्ही तेथे नाही म्हणून निवडू शकता आणि पुढे सबमिट बटनावर क्लिक करून तुम्ही तुमची e-KYC ही पूर्ण आणि सक्सेसफुल करू शकता.
तर अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.